ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. संजय राऊत यांची तब्येत बरी नाही, राऊतांच्या तब्येतीसाठी पांडुरंगाकडे प्रार्थना. चित्रा वाघ. संजय राऊत यांची तब्येत बरी नाही, ते आजारी आहेत, त्यांना बरे वाटावे यासाठी आपण पांडुरंगाकडे प्रार्थना केली आहे. त्यामुळे सध्या राऊत यांच्या वक्तव्यावर कुणीही लक्ष देऊ नये, आम्हीही लक्ष देत नाहीत, अशा मिश्किल शब्दात भाजपा आमदार चित्रा वाघ यांनी संजय राऊत यांना फटकारले आहे.
तारखेला मोठा स्फोट होईल आणि त्यामुळे भाजप नेत्यांचं सगळं जे काही चेहरे पडतील काय?
संजय राऊतांची तब्येत बरी नाही आहे, लवकर ते बरे व्हावेत अशी मी पांडुरंगाकडे सुद्धा प्रार्थना केलेली आहे. त्यामुळे ते जे काही सगळं बोलतात त्यावर फार लक्ष देऊ नका असं मला तुम्हालाही सांगायचं आहे.
एकनाथ शिंदे म्हणजे अमित शहांनी केलेली टेस्ट ट्यूब बेबी आहे.
आशिष शेलार यांनी ट्विट केलेलं आहे.
हा, असं कोण म्हणालं?
एकनाथ शिंदे म्हणजे अमित शहांनी केली टेस्ट ट्यूब, संजय राऊत.
अहो, शिवसेना कुठली आहे मूळची हे महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभेत दाखवून दिलेलं आहे. आणि त्यामुळे मी तुम्हाला पुन्हा सांगते की संजयजी राऊत यांची तब्येत बरी नाही आहे, त्यांना लवकर बरं वाटू दे आणि म्हणून आपण सगळे प्रार्थना करूया. मी तर केली आहे, तुम्हीही करा. त्यांच्या सगळ्या स्टेटमेंटला फार सिरियस घेण्याची आवश्यकता नाही.
Test tube baby.